नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी Santosh Boddewar आपल्या यूट्यूब चॅनल विद्या कोचिंग क्लासेसवर आपलं स्वागत आहे. तर सर्वांनाच माहिती आहे की आपण पेपरामध्ये वाचला असेल की काही ठिकाणी, फक्त छोट्याशा काही ठिकाणी की पेपर फुटीचे असं प्रकरण आलेलं आहे. ठीक आहे, पेपर फुटलेले आहे TETचा आणि त्याच्यामध्ये काही जणांना अटक पण झालेली आहे. त्याच्यातले काही लोक होते ते उत्तर भारतीय जे लोक होते त्यांनी हा पेपर फुटीचा म्हणजे पेपर फुटीचा ह्या गटामध्ये सामील होते आणि त्यांनी प्रत्येकी जे TET देणारे आहेत त्यांच्याकडून प्रत्येकी 3 लाख घेऊन हा पेपर त्यांना परीक्षेच्या आधी दिलेला आहे. मग आता आपल्याला सर्वांना <clears throat> यात हे माहीत पाहिजे की बाबा आता काय होणार, पेपर फुटला असं जर जाहीर झालं तर काय होतं, शक्यतो की पेपर रद्द होतो. मग आता ते ज्यांना वाटतं की बाबा आत्ता मला ह्या वेळेचा पेपर सोपा होता आणि ह्या वेळेस मला काय आहे की कसं काय असणं आपल्याला मार्क 90पेक्षा जास्त किंवा 83पेक्षा जास्त कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मार्क पडणं आहे. ठीक आहे, आणि त्यांच्या मनात एक गोंधळ असा निर्माण झालेला आहे, सर्वांचं असं ह्या गोष्टीकडे लक्ष जात आहे की आता हे पेपर आता रद्द होणार आहे. तर मला असं काही वाटत नाही की परीक्षा मंडळ जे आहे पुणे इथलं, तिथूनही असं काही आपल्याला खबर आलेली नाही की बाबा परीक्षा रद्द होऊ शकतं. कारण ही जी घटना झाली काही ठराविक ठिकाणी झालेली. आता ह्या रॅकेटमध्ये 130 शिक्षकांचं आत्तापर्यंत तरी नाव आलेलं आहे. त्याच्या पुढचं जर घ्यायला गेलं तर <clears throat> ज्यानं हा घोटाळा केलेला आहे त्याचा मोबाईलचा त्यानं फॉर्मॅटच मारून टाकलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे त्याच्या मोबाईलवरून आपल्याला आता पोलीस जे आपलं पोलीस प्रशासन आहे जे की तत्पर ह्या गोष्टीसाठी त्यांचं आपण जितकं कौतुक केलं तितकं कमीच आहे. कारण ह्या गोष्टी सगळ्या उघडकीस आणणं हा फार अवघड काम असतं. तर त्यांनी हे सगळं काम केलेलं आहे, बजावलेलं, चांगली कामगिरी पण बजावलेली. तर त्यानं मोबाईलच हे केलं, पण तरी पण ज्या ज्या लोकांनी हे काम केलेलं आहे ते दुसऱ्याचे नावं सांगतायत, दुसरीकडे कुठेतरी डायरीमध्ये लिहिली असेल, काही लिहिलेले असेल, तर जे जे लोक याच्यामध्ये सापडत आहेत ते नाव सांगत आहेत की हे आहे. मग अशाच लोकांची बहुतेक काय होईल, त्यांच्यावर कारवाई होईल. असं पण होऊ शकते की जे नोकरीला असतील आणि किंवा नोकरीला नसतील, नोकरीला असतील त्यांच्यावर कारवाई होऊन त्यांची <clears throat> नोकरी पण जाऊ शकते. आणि ज्यांनी जे नोकरीला नव्हते आणि tet पेपरमध्ये लीकमध्ये त्यांचं नाव आलं तर बहुतेक त्यांना त्यांच्यावर पण पुढे शिक्षक भरतीपासून त्यांना रोखण्यात येईल, असं काही होऊ शकतं. तर मेन मुद्दा आहे आपला, हा पेपर रद्द होईल का? तर मला तरी वाटत नाही की हा पेपर रद्द होईल, कारण फारच ठराविक छोट्याशा ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं हा पेपर ज्यांना पण मार्क चांगले पडलेले आहेत त्यांनी एकदम <clears throat> म्हणजे असं टेन्शन काही घ्यायची गरज नाही, पुन्हा पेपर होईल का, पेपर फुटला होता त्याच्यामुळं आम्हाला अजून पुन्हा परीक्षेला बसावं लागणार आहे का, पास झालेले आहेत. आणि जे पास नाही झालेले आहेत त्यांनी पण घाबरायची गरज नाही. आता महाराष्ट्र शासनानं tet एक नाही दोन वेळेस केलेली आहे वर्षातून, म्हणजे वर्षातून तुम्हाला 4 पेपर देता येतील. भाग 1चा एक पेपर देता येते, भाग 2चा देता येते, तसं 2 आणि 2 4 पेपर तुम्हाला देता येतात. तर त्याच्यामुळं आणि तुम्ही जर इथे जर <clears throat> Maharashtra सरकारनं असा जर निर्णय घेतला की तुम्ही CTET जर पण पास केला असेल CTET, तर मग 4 आणि 4 8 परीक्षा तुम्हाला वर्षातून देता येईल. आणि 2 वर्ष असे आहेत तुमच्याकडे, म्हणजे एकूण 16 परीक्षा देता येईल. 16 परीक्षेमध्ये आपण एखाद्या तरी परीक्षेमध्ये नक्कीच पास होणार. आतापासूनच तयारीला लागायचं, टेन्शन नाही घ्यायचं, पण तुम्ही मेहनत जोपर्यंत म्हणजे तुमची मेहनत आहेच तेवढी, ठीक आहे. तर मेहनत अजून वाढवा, थोडीशी मेहनत वाढलं तर tet काय आपल्याला 70-80% नाही घ्यायचे, फक्त 55 ते 60%च घ्यायचे. कॅटेगरीला 55% आणि बाकीच्यांना 60%, म्हणजे 2 वर्षाचा काळ भरपूर आहे. नेहमी अभ्यास करत चला. आजकाल यूट्यूबच्या माध्यमातून पण तुम्हाला भरपूर नॉलेज मिळतं. आपले पण व्हिडिओ आहेत, मी स्वतः गणित ह्या विषयाचे आणि परीक्षेला येणारेच असे विषयवर टॉपिकवर मी व्हिडिओ बनवत असतो एकदम सोप्या पद्धतीनं, तर ते पण व्हिडिओ पाहत जा. इंग्लिशचे पण ग्रामरचे अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न जे असतात, जे नेहमी विचारले जातात, त्याच्यावर पण बनवत राहतो. आता आपला चालला विषय की बाकी विषयावर पण आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण गणित एकदम जरी अवघड जरी जात असेल किती तरी, एकदम बेसिकपासून आपण गणित घेत असतो, ठीक आहे. एकदम छोटं छोटं, एकदम हळू, एकदम म्हणजे स्लो गतीनं आपण ते शिकवत राहतो. तर <clears throat> तुम्हाला काय हरकत नाही, पास होऊ शकता. ह्या गोष्टीमध्ये पडू नका, कारण ह्या गोष्टीमध्ये जर तुम्ही पडले तर एक काय होईल, तुमचं नोकरी पण जाण्याची शक्यता आहे, है की नाही. आणि <clears throat> भरपूर टाईम आहे, 2 वर्षाचा टाईम आहे, ठीक आहे. तर ह्या गोष्टी सगळे शिक्षक आपले हुशारच आहेत, अभ्यासू असतात, त्याच्यामुळं दुसऱ्या मार्गाचा उपयोग न करता तुम्ही योग्य मार्गाने जाऊन tet pass करावी. आणि ही tet जे पास झालेले आहेत त्यांना माहिती आहे पास होणार आहे, बोर्डाची उत्तरसूची आता परिषदेची उत्तरसूची 2-4 दिवसात येईलच, तेव्हा आपल्याला कळेलच. आणि त्यांचं मनापासून फार फार अभिनंदन. तुम्हाला जे मार्क पडणार आहेत ह्या वेळच्या कमेंट बॉक्समध्ये टाका की काय किती मार्क पडणार आहे, कारण बरेचसे लोक, बरेचसे विद्यार्थी किंवा शिक्षक लोक मार्क टाकत आहेत आणि बरेचसे टाकत नाही आहे. तर जे जे आपले मार्क असतील, 80 असतील, 85 असो, 100 असो, 105 असो, 90 असो, आणि आपले कॅटेगरी सहित मार्क टाका. ठीक आहे, म्हणजे <clears throat> की बाकी लोकांना पण कळेल की तुम्हाला मार्क किती पडले. ठीक आहे, आता सध्या एवढंच. आणि असं काही जर न्यूज आली शिक्षण परिषदेतर्फे, महाराष्ट्र शिक्षण परिषदेतर्फे की काही ठिकाणी असं झालेलं आहे, तर त्या विभागाच्या त्या रद्द होतील असा काही डिसिजन जर झाला असेल तर तो आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. आत्ताच्याला एवढंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.